नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Salshingi तालुका खानापूर येथील न्यू इंग्लिश स्कूल साळशिंगे या विद्यालयाच्या क्रीडांगणात केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद शाळा वेजेगावने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून शाळेसाठी जनरल चॅम्पियनशिपचा बहुमान पटकाविला आहे. स्पर्धेचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी विकास राजे, केंद्रप्रमुख राजक्का चव्हाण व साळशिंगे हायस्कूलचे मुख्याध्यापक एस के जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. अत्यंत चुरशीने पार पडलेल्या या दोन दिवसीय क्रीडा स्पर्धेमध्ये साळशिंगे केंद्रातील एकूण बारा शाळांनी सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये वेजेगाव शाळेने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून शाळेसाठी जनरल चॅम्पियनशिपचा बहुमान पटकाविला असून लहान गट एक ते चारमध्ये जिल्हा परिषद शाळा वेजेगावने सर्वसाधारण विजेतेपद पटकाविले व मोठा गट पाच ते सातमध्ये जिल्हा परिषद शाळा वासुंबेने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. सर्व विजेत्या खेळाडूंचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. यावेळी गोळाफेक, लांब उडी, रिले, पन्नास व शंभर मीटर धावणे अशा विविध स्पर्धा न्यू इंग्लिश स्कूल साळशिंगे येथे पार पडलेत. यावेळी अन्य शाळेंच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शाळेच्या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. Ramesh Jadhav, seven star news, Vita.